भल्ला कामाला लागला राजा तू मनोज. सकाळपासून हा 4 वाजता उठला तेव्हापासून काम काम कामच चालू आहे. हा ना चहा पेत ना नाश्ता करत. हा करून घे ना चहा नाश्ता, मग काम होत राहते आरामात. हा भूक गीक नाही लागली काय? मले तर लागली राजा, सप्पाटून भूक लागली ना. हा माया पोटात कावळे बोंबलून राहिले. आता पहिले नाश्ता करू मग कामं करू, नाही तर मग माझ्या डोकं काम नाही करत. चाल ना नाश्ता करून घेऊ. हो मनोज घे ना यार अर्जुन, लाव ना झाडू. हा झाडूच लावायचा आहे, फटाफट झाडू लावून घेऊ, झाला मग इथचं डेकोरेशनचं काम. हा मग आपल्याला तिकडेच जाणं आहे नाश्ता कराले, चहा प्याले, अन तिकडच्या तिकडे स्वयंपाकाचंही पाहून घेऊ. बाया आल्या कधी आल्या तर हा तिकडे पाहा लागन ना. अरे यार मनोज, झाडू लावालेच तर 15-20 मिनिट लागन आपल्याला. हा चाल ना पहिले नाश्ता करून घेऊ. मले तर उपाशापोटी कामं नाही होत, खरंच सांगतो. माय म्हणणं त्याच्यातच राहते मग, कधी नाश्ता करतो कधी नाश्ता करतो. हा चाल ना, अजून कामं करणं आहे आपल्याला, नाही तर चक्कर वक्कर येऊन पडून गिळून जाईन मी, तर राहिले मग बाकीचे कामं. अरे नाही येत ना बाबू, एवढा नाजूक आहे काय तू? हा चक्कर येईन तुले. घे झाडू लाव आणि चाल मग तिकडे, नाटकं नको करू. घे बरं, घे घे यार. हा मग तिकडे स्वयंपाकाचं पाहा लागन, 12 वाजेपर्यंत झाला पाहिजे ना स्वयंपाक. घे घे घे, पाहू नको, घे हात उरकून. मन लावून झाडू लाव रे भाऊ, मन लावून. हा चांगल्यान झाडू लाव ना, अर्धा कचरा मागच आहे. हा चांगल्यान झाडू लाव, एकच वेळा झाडू लाव नाही आपल्याला. हो लावतो लावतो, मन लावूनच झाडू लावतो मी. नाश्ता करायला चालत नाही ना, मन लावून झाडू लाव, मन लावून झाडू लाव, कुठं मन लागते नाश्ता केल्याशिवाय. अरे टेन्शन नको घेऊ, नेतो तुले मी नाश्ता करायले. 10 मिनिट थांब फक्त, चाल मग तिकडेच जाणार आपल्याला. घे लवकर लवकर.
अहो मेघाचे बाबा, मनोज कुठं आहे म्हटलं? हा त्याले नाश्ता गिश्ता नाही करा लागत काय? काम काम कामच करून राहिला, त्याले घरी पाठवून द्या बरं. हा नाश्ता करून घे म्हणा, मग कामं करन तो, होत राहते कामं.
हाय ना तो तिकडे पेंडॉल मध्येच आहे, तिकडे झाड झूड साफसफाई करून राहिला तो. आता पेंडॉलचं काम झालंच, येते तो आता इकडे शिनघरी.
हो तर जा ना, पाठवून द्या ना त्याले. आणि तुम्ही करून घ्या आता नाश्ता, नाही तर तुम्हाला पाहत घुमा लागन मले, कुठं गेले वन कुठं गेले व. मेघा नाश्ताच बनवून राहिले तर पाहुणे बरोबर तुम्ही करून घ्या. हा नाही तर मग करतो अन करतो राहून जाते मग.
दे ना पहिले पाहुणेले करू दे नाश्ता, मी घरचाच आहो. हा करन मी आरामात, पाहुणेले दे पहिले, पाहुणेले पाय.
अव त्याले देतो ना मी, त्याले नाश्ता देतो, पण त्याच्याबरोबर तुम्ही करून घ्या ना. हा तुम्ही कायले तुमच्या पोटाले उपाशी ठेवता? हा चला देतो गरम गरम नाश्ता, पोहा बनवला असन मेघा ना, चला बरं करून घ्या. बाई अनामिका चल ना नाश्ता करून घे.
हो काकू, करतो करतो.
चाल मग नाश्ता करून घे पहिले, मग बज्जो. अन जे लेकर आहे ना बारीक चुरीक सगळे घरात बोला. हा नाश्ता करून घ्या म्हणा गरम गरम.
हो काकू, आणतो मी, सगळेलेच बोलावून आणतो लेकरायले. बबन नेऊन देशील ना मग आज?
चालली जाजो ना बाई तूच, ॲटो भेटन तर ॲटोत बसून देतो, अन बस भेटन तर बसमध्ये बसून देतो, डायरेक्ट गावातच जाते गाड्या.
किती हाय रे तू, हा गिरगिटवाणी रंग बदलवतो पण खरंच सांगतो. हा मले काय म्हणत होता का थांब ना बाई, हा रविवारी जाचो नेऊन देईन तुले, हा मीच नेऊन देईन घरापर्यंत, मी सोडून देईन. अन आज म्हणून राहिली तर आता म्हणतो कमी नाही येत.
बिनफालतू थांबली मग मी. हा याच्या पुढं तर मी तुझ्यावर खरंच सांगतो भरोसाच नाही करणार. हा तू माय भरोसा तोडत, हा माय विश्वासघात करतो तू. जाय तुझ्या संग बोलतच नाही मी आता, नको सोडून देऊ मले. हा जाता येते मले, जाय करून घे तुझे काम. कोणते काम इम्पॉर्टंट आहे तर. हा असे कोणते काम अर्जंट आहे तुये? हा बहिणीपेक्षा तुझे काम महत्वाचे आहे काय? मी आली गेली तुला काहीच फरक नाही पडत. आता येणारच नाही ना मी, तू बोलावशील तर. हा मी आई बाबाले तिथंच बोलावत जाईन माया घरी.
<laughs> बाई मजाक करून राहिलो मी, काय तू बी. हा नेऊन देईन ना, आज घरीच आहे, आज सुट्टी घेतली मी. आज कामाले थोडी चाललो, मले माहित आहे ना आज तुले नेऊन द्या लागते म्हणून. हा भुलून जाईन काय मी? हा काम धंदे भुलन पण तुले नाही भुलत म्हटलं मी. हा तू माई मोठी बहीण होय, मी नाही भुलत तुले.
हा काय मग आता कोण म्हणत होता म्हणले तसा?
मी तर तुले चिडून राहिलो होतो, तू काय म्हणत बा म्हणून. हा चिडू बी नाही काय तुले?
लय बदमाश आहे रे कार्ट्या तू.
किती वाजता चालतं मग?
जाऊ ना रे दुपारून जाऊ त्या पारगानं. हा 4-5 वाजेपर्यंत नेऊन दे. आणि तसंही तुला तर राहतच नाही आहे ना, वापसच येणार आहे तर येणं होते, आरामात येणं होते घरी.
हो आरामात तर येणं होते वापस. ठीक आहे ना, तर तोपर्यंत तू अंग पाय धुवून जेवण खाऊन करून हा रेडी राह, सामान पॅक गी करून. अन काही आणायचं आहे काय सांगून दे, आणायचं असन तर आणून देतो.
नाही काही आणायचं तर नाही आहे.
सांग ना, काही खावायची इच्छा होत असन तर घेऊन येतो. हा बाहेरून काही आणा लागते काय?
नाही नाही काही खावायचं तर नाही आहे मला.
बरं ठीक आहे, बाहेरच चाललो मी. अन काही लागन तर सांगजो मला फोन करून. हा येतो मी लवकर वापस येईन.
बरं जाय कोणत्या कामी चालला तर, पण लवकर ये जो. हा 3 वाजताच्या पहिले घरी ये जो. हा मला नेऊन द्यायचं आहे ना, नाही तर मग तिकडेच दिवस डुबवशील.
नाही येतो ना मी, येतो. तीन काय आता 1-2 घंट्यात वापस येतो म्हटलं, घुमून फिरून घरी आहे तर.
बरं जाय मग.
हो.
चांगलं झालं हो नेहा, आली तू रक्षाबंधनले तर, नाही तर आपली भेटच नाही होय. मी येव तर तू नाही येत होती आणि तू येत होती तर मी नाही येत होती. नाही किती वर्षानंतर भेट झाली असेल आपली. हो हो रिंकू, 3 वर्ष झाली असेल आपली भेट नाही झाली. हा कधी तू येत तर मी नाही येत, म्हणजे येतो आपण पण एकाच वेळेस नाही होत येणं, मागं पुढं होऊन जात आपण. हो हो ये जो ना एखाद्या वेळेस माझ्या घरी. हा नागपूरले जर आली घुमा फिराले तर ये जो. बरं ठीक आहे ना, पाहतो मी, जर जमलं तर दिवाळीत येईन मी अशीच घुमाले तर येईन मग तुझ्या घरी. ये जो ना, नाही तर दसऱ्यात पाहिजो. मस्त नागपुरात किती मोठे मोठे दुर्गा देव्या बसते. हा जमलं तर तेव्हा येजो दुर्गा देव्या पाहाले. न रावाचं काही टेन्शन नको घेऊ तू. हा राहायचो मस्त माझ्या घरी. हा 2-4 दिवस मी काय तुला राहू नाही देणार काय? हा हाकलं काय मी? नाही नाही हाकलत गिकलत तर नाही म्हणा, पण ठीक आहे ना, पाहतोच मी. ह्या वर्षी जमलं तर येतोच मी, खरंच सांगतो, येईन मी तुझ्या घरी. हो ये जो. मी बी आता जाईन ना गावाले, पोळ्या झाल्यावर रविवारी गे चालली जाईन.
हा काय मी जातो आज. अमाय काऊन चालली? राहीन अजून 2-4 दिवस जातो मस्त. नाही हो रिंकू, आता नाही थांबत ना. हा रक्षाबंधनच्या एक दिवस पहिलेपासून आली मी, 8 तारखेपासून. आणि आजची तारीख काय आहे? 16-17 तारीख. हा मग काय थांबूच थांबू काय? आज चालली जातो मग, लेकरं जाईन ना उद्यापासून शाळेत. अच्छा अच्छा, कोणत्या वर्गात आहे पोरग? तो ह्या वर्षी पहिलीत गेला ना, पहिलीत टाकलं त्याला, आणि हे अंगणवाडीत जाते. असं असं, माहीत बी हे अंगणवाडीतच जाते. पुढच्या वर्षी टाकन तिले नर्सरीत. हो 3 वर्ष कंप्लीट पाहिजे ना नर्सरीत टाकाले. हो पुढच्या वर्षी होऊन जाईन ना, हे 3 वर्षाची होऊनच जाते. टाकून दे मग. आज चालली मी गावाले, तर चला म्हटलं रिंकूले भेटून या, रिंकूच्या पोरीले भेटतो म्हटलं, रिंकूच्या पोराई संग भेटून घेतो, त्याच्यानं आली मग. आता तू तर येऊ नाही शकत नाही तिकडे लहानशा लेकराले घेऊन. नाही व, मी कुठंच तर नाही जात, कुठं जाऊ आता लहानसं लेकरू घेऊन, आणि कोणाच्या घरी जाऊ बसाले नाही काय चांगलं नाही वाटत, म्हणून मी कोणाच्या घरी जात नाही. आणि मोठे लेकरं राहते थोडेसे, तर आपण जाऊन बसतो, याले भेटतो त्याले भेटतो. पण आता आली त्यापासून कुठंच नाही गेली ना मी, कुठंच नाही गेली, कोणाच्याच घरी नाही गेली. रिंकू नेऊ काय म्हटलं परीले? नेता काय तर परीले? हो हो चालली तर घेऊन जातो म्हटलं. कुठं चालल्या काकू? अहो साक्षगणले चालली मी आज. साक्षगण नाही काय प्रीतीच्या आतोभावाचा, तर तिथंच चालले मी साक्षगणाले. अच्छा अच्छा, हा वहिनी सांगत होती 2 दिवसा पहिले साक्षगण आहे म्हणे प्रीतीच्या भावाचा. हो तर चालली म्हटलं मी. एकट्याच चालले काय मग? नाही एकटी नाही, चंद्रकला आहे ना तिले घेऊन जातो संग. एकटी कुठं जाऊ बापा मी? हा येवा जावाले एक जण सोबती नाही पाहिजे काय संग? तर चाल म्हटलं चंद्रकलाले, दोघी जणी संग मंग जाणं होते आणि संग मंग येणं होते. हो ते तर आहे. आणि प्रीती ताई गेली असन? हो गेली ना, ते पहिलेच गेले. हा काय नाही तर संग मंग जाणं होत होतं. मग अजून गावात कोणाला नाही सांगितलं काय तर प्रीती ताईनं? नाही हो ने, जास्त लोकाले कुठं सांगितलं तिनं प्रीतीनं. ह्या वेळेस नाही सांगत म्हणे मी, लग्नाच्या वेळेस सगळेले सांगन म्हणे मी, पूर्ण गावातच इन्व्हिटेशन देईन म्हणे मी. आता साक्षीगण असं गरिबी गरिबी करून टाकायचं म्हणे. हो मेन मेन लोकाले सांगत असं, आणि साक्षीगणाले सगळेले सांगत बी नाही ना, ज्याले सांगू वाटते त्यालेच सांगते. हो तर आपल्या गावात कोणालाच तर नाही सांगितलं, नाही तर सांगितलंच तर सगळेले तर मस्त एक ॲटो करून नाही गेलो असतो काय? हा स्पेशल ॲटोच नेला असता. आमची तर वहिनीले बी तर नाही सांगितलं. नाही कोणालाच नाही सांगितलं तिनं. बाई परी चाल ना मग, अंग पाय धुईन, हा आंघोळ करणं, चाललं लवकर चाललं जाऊ. आई कुठं जाशील मग? डायरेक्ट पोरीच्या घरी जाता का पोराच्या घरी जाशील? पहिले पोराच्या घरी जाईन ना, पोराच्या घरी जाईन आणि तिथून मग त्याच्या गाड्यानं पोरीच्या घरी जाईन. हा काय तर कर ना मग लवकर लवकर तयारी. हा इथून कधी जाशील पोराच्या घरी आणि पोराच्या घरून कधी जाशील पोरीच्या घरी? हा तुझ्यासाठी थांबन काय ते लोक तोपर्यंत? हा लवकर लवकर तयारी कर आणि निघून जाय.
तर आता काम गिम झाले, फक्त मग आंघोळ व्हायची आहे बा. आंघोळ करतो, जेवण करतो अन जातो मग. बाई परी चाल ना आंघोळीले चाल. हा चाल बरं, आंघोळ करून देतो. ड्रेसच नाही काढायला पाहत नाही हा हे. हा ड्रेसच घालू घालू होते, ड्रेसच घालू घालू होते. हा झाली ना आता जन्माष्टमी. <laughs> घालू द्या ना, घालू द्या, लेकराचं मन नाही मानत, घालू द्या. जोपर्यंत घालते तोपर्यंत काढून ठेवन, मग खराब होईन तेव्हा. नाही तर काय मग. आणि माझ्या लाडक्या भाऊ आणि बहिणींनो, तुम्हाला पण आमच्या मराठी कॉमेडीच्या सहपरिवाराकडून जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी जन्माष्टमी. चाल ना बाई परी, चाल ना बेटा. नाही, मी नाही काढत ड्रेस, मी हा ड्रेस घालतो. बरं ठीक आहे, सध्याचा तर काढून ठेव आंघोळ करेपर्यंत, आणि ह्या ड्रेस घालजो मग. चाल ना लवकर जावाचं आहे, नाही तर लहान नानी चालली जाईन आपल्याला टाकून. हा मग आपण काय जाणं जाऊ. चाल बरं, चाल पटकन. आई आजच येशील ना वापस? हो हो आजच येईन ना वापस. काय मुक्कामी चालली काय मी? हा फक्त जाणं आहे, नवरी नवरदेवला अक्षित लावणं आहे, हा आणि जेवण खावण करून वापस. हा राहणं थोडी आहे तिथं. हो तेच म्हटलं, वापस येजो बा. हो हो येतो येतो, टेन्शन नको घेऊ तू, येतो मी.
बाई प्रीती, धुई ना अंग पाय धुई ना लवकर लवकर. हा अंग पाय धुई, लेकराची आंघोळा करून दे. चालाचं नाही आहे काय? लवकर जावाचं आहे ना आपल्याला. अन बाई तुम्ही बी अंग पाय धुवा ना लवकर लवकर, चालाचं नाही आहे काय? जावाच आहे ना आपल्याला, तर किती वाजता निघू म्हटलं मग घरून? आता 10 10:30 वाजता गाड्या येईन, तर 11 वाजता निघा लागते आपल्याला. हा 11 वाजेपर्यंत अंग पाय धुवून जेवण खाऊन करून हा तयारी गियारी करून रेडी राहावा लागते. अन जाता जाताच आपल्याला 1-1.5 घंटा लागन. हा 11 वाजता निघू तर 12:30 1 वाजेपर्यंत पोचा लागन तिथं. हा त्याच्या पहिले पोचलो तर चांगली गोष्ट. हा तिथं गेल्यावर बी मग साक्षगण लागणं, जेवणं खावणं, गोष्टी माता हे ते, हा टाइमच होते. अन आपण गेल्याशिवाय कार्यक्रम तर चालू नाही व्हायचा. तर करा मग लवकर लवकर. हा करा मग बाई, तुम्ही बी अंग पाय धुवून घ्या, पाणी तपलंच आहे.
हो आत्या जाणं होते ना, घाई नको करू तो, आरामात जाणं होते.
हो आरामात जाणं होते, पण त्याच्यासाठी तयारा वयारा करून नाही राहावा लागत काय? हा कशीच जाऊन बसशील गाडीत भुताडी भाताडी.
नाही नाही धुतो ना, अंग पाय धुतो.
अन प्रीती लावला होता शांताबाईले फोन? हा येते का नाही येत?
येते ना, इथंच येते ना शांता काकू. इथून मग जाऊ म्हणे संग मग पोरीच्या घरी. तर दोघी जण येऊन राहिल्या त्या दोघी बहिणी.
घ्या ना मग, करा ना लवकर लवकर. हा त्या दोघी जणी येऊन जाईन अन तुम्ही बसल्यास राहान काय? सूरज कुठं गेला आता?
गाड्यावाल्याले भेटायला गेलो होतो, त्याले म्हटलं लवकर लवकर करा म्हटलं तयाऱ्या, आणि या म्हटलं 10 वाजता निघायचं आहे आपल्याला इथून, तर येतो म्हणे.
काय बोलतो, 10 वाजता? एवढ्या लवकर?
एवढ्या लवकर म्हणजे जावाले टाइम नाही लागत काय? हा जाता जाता टाइम लागते ना, काय जवळपास आहे काय?
पाय हो प्रीती, हा मी म्हणून राहिली एक अंग पाय धुवून बसून राय, हा तयारी गियारी करून, हा जेवण नाही व्हायचे आहे, घे ना कर ना लवकर लवकर. मग ऐकूनच नाही राहिली रे हे, सांग बरं इले.
काय प्रीतीताई, करा ना लवकर लवकर तयारी, 10 वाजता येऊन जाईन गाडी. हा 10 10:15 वाजता इथून निघणार, 10:30च्या पहिले पहिले आपल्याला. आत्ताच आलो मी भेटून, 2 गाड्या सांगितल्या, एका गाडीमध्ये लेडीज आणि एका गाडीमध्ये जेंट्स.
दोन गाड्या? एका गाडीतच तर झालं असतं रे, जास्त पाहुणे तर नाही आहे.
पाहिजेच आई दोन गाड्या. हा जास्त पाहुणे नाही आहे म्हणजे. हा एका गाडीत लेडीज लोक मावते. तू म्हणतं जास्त पाहुणे नाही आहे, पण घरच्या घरीच आपण 7-8 जण आहो. हा घरचे 7-8 जण आहे, अजून माझा मित्र आहे, हा, अजून ते तुझी मैत्रीण येणार आहे, हा अजून ते काकाजी येणार आहे, बाजूचे काकू येणार आहे. हा मग दोन गाड्या नाही पाहिजे काय?
हो ती आहे, लहानशा गाडीत किती जण मावणार आहे, 5-6 जण मावन.
हो त्या हिशोबानं दोन गाड्या सांगितल्या म्या.
ठीक आहे ना बाबू, काही हरकत नाही सांगितल्या तर. व्यवस्थित जाणं झालं पाहिजे आणि व्यवस्थित येणं झालं पाहिजे. चांगलेच लोक सांगितले ना गाडीवाले, नाही तर सांगशील बेवळे बावळे.
नाही आई, मी अशा तशा लोकाले सांगतो काय, तुले तर माहीत आहे चांगलेच आहे दोघे जण गाडीवाले चांगलेच आहे.
बरं बरं, तर आता आला घरी तर अंग पाय धुवून घे ना तू बी. हा मग वेळेवर कधी आंघोळ करशील? हा टाकून देऊ काय आंघोळीले पाणी?
बरं टाकून दे ना मग, आंघोळच करून घेतो आता आलो तर.
हो करून घे तू बी, अंग पाय धुवून नाश्ता गिस्ता करून तयार राह.
अन प्रीतीताई अन मामीजी तुम्ही बी अंगपाय धुवून तयार राहा.
हो हो बाबू, करतो ना, आंघोळ करतो, पहिले तू करून घे. हा तू याशिवाय तर साक्षगण होणार नाही, पहिले तू आंघोळ करून घे ना बेटा. हा नवरदेव तू आहे.
हो मीच जातो आंघोळीले, पण तुम्ही करून घ्या म्हटलं.
हो हो करतो ना.
आई नेहा कुठं गेले?
नेहा काय शांताबाईच्या घरी गेली, आज जातो म्हणे गावाले, तर येतो म्हणे रिंकूले भेटून. मग काय लय लय दिवस भेट नाही होत म्हणे आमची, तर गेली ते भेटाले.
हा काय काहून चालत नाही काय ते कपडे घेवाले? हा चाललं म्हणा पटकन, जाता जाता कपडे घेवायचे आहे तिले, मग अजून घरी नेऊन देईन. हा माया येणं तर झालं पाहिजे वापस.
गेली रे आता भेटाले, लय लय दिवस भेट नाही होत तर येतो म्हणे भेटून, तर बसू दे ना तिले.
आई पण कपड्याच्या दुकानात बी जावाचं आहे ना, आणि एक तर पावसाळ्याचे दिवस आहे, पाण्या पावसाचे, त्याच्यानं म्हटलं फटकन निघून जातो इथून. एकाच ठिकाणी जायचं राहते तर हरकत नाही, पण जाता जाता कपड्याच्या दुकानात बी जाणं आहे. आता कपडे घ्यायला किती वेळ लागते ना काय नाही, आणि तिथून मग अजून तिला तिच्या गावाला नेऊन देणं आहे. हा मग टाइम नाही लागत काय?
हो तेही आहे.
तर बाबू अलको तुले घर माहीत आहे काय? हा काकूचं घर माहीत आहे काय?
हो मामाजी माहित आहे मला, आई कुठं गेली आहे तर, कोणाच्या घरी गेली आहे तर. आणू काय आईले बोलावून?
हो जाय बरं पटकन जाय, आईले म्हणा मामाजी बोलावते म्हणा. हा जाय मग पटकन.
ठीक आहे ना, बोलावून आणतो मामाजी मी आईले. आई आई मामाजी बोलावते घरी. काय म्हणते मामाजी? चालत नाही काय म्हणते, कपडे घेवायचे आहे ना? चल ना मग कपडे घेवाले घेऊन देते ना मामा, चल ना लवकर. बरं येतो ना. चाल मग रिंकू, मी जातो घरी, लय वेळची आली तर बसलीच बसली. अलकू येशील ना घरी? हो मावशी येईन ना घरी. हो ये जो मग नागपूरले. हा हो येईन ना मी, आई संग येईन. चल मग आई आता पटकन. हो रे आली आली. चल मग रिंकू येतो. हो हो ये मग.
सूरजची आई काय करून राहिली? पाहुणे आले म्हटलं, पाय धुवाले पाणी आण.
या या शांताबाई, चंद्रकलाबाई या या. पहा बरं तुम्ही तरी तेवढ्या दुरून येऊन गेले. हा ना आपली प्रीतीबाई तयारीच करून राहिली, ते किती वेळची तयारीच वाची आहे तिची, तरी तिला सांगून राहिली तयारी करव तयारी करव. हा ऐकतच नाही.
<laughs> उषाबाई मी तर कंटाळून जातो खरंच सांगतो, तिची तयारी ना होतच नाही लवकर. आपल्याला कुठं जावाचं राहिलं ना तर 2 घंटे पहिले सांगा लागते तिले, 2 घंट्यापासून का बाई तयारी कर, लग्नाला जावाचं आहे.
हो ना, सकाळपासून मागं लागली तिच्या, व प्रीती आंघोळीला जायव, लेकराची आंघोळ करून देव, हा त्या बुवाले पाणी टाकून दे, जेवण कर, तयारी करा. हा नाव नाही ऐकत, मोठी घन बाई तयारी करायला. काय त्यानं आल्या? आम्ही काय याटूनच आलो, लवकर याच होतं ना इकडे, त्याच्यानं बच्ची की काही वाट नाही पाहिली मग. चांगलं झालं ना आल्या तर, आता येतेच ना गाड्या, आपण बी निघून जाऊ लवकरात लवकर.
हो त्याच्यानंच आम्ही बी घाई घाईनं आलो, तुम्ही भेटले पाहिजे म्हणून.
नाही थांबलो असतो ना तरी, माहीत होतं ना आम्हाला तुम्ही येऊन राहिल्या म्हणून. प्रीतीनं सांगितलं येऊन राहिली म्हणे शांता काकू आणि चंद्रकला काकू आहे म्हणे संग. चांगलं झालं ना इथंच आल्या तर, इथून जाऊ संग मग. चला घरात.
हो हो चला.
पाय बरं शांताबाई, तयारी करता करताच 11 वाजून गेले, 10:30 वाजता निघायचं होतं.
हो होतेच ना, मागं पुढं होतेच.
हो ना, मगानीच निघालो असतो तर आता अर्ध्यात राहिलो असतो नाही आपण.
काही नाही होत आता, जाणंच आहे.
ह्या प्रीतीलाच लय वेळ लागते ना तयारी करायला. हा करू बाई करू बाई, सकाळपासून लागली मी तिच्या मागं, तरी वाजवलेस ना तिनं 10:30चे 11 वाजवलेस.
बरं झालं उषाबाई 12 नाही वाजवले तिनं, नाही तर 12 काय एकही वाजवते म्हटलं ते तयारी करायला बसली तर.
<laughs> काय काकू मजाक उडवता बा?
मजा काय ले व, खरी गोष्ट आहे ना, तुला टाइमच लागते.
काही नाही होत, वाटलं तर पाहिजे का पोराची बहीण होय म्हणून. हा मले पाहून.
हो ना.
चंद्रकला काकू काय मागच्या गाडीत बसल्या काय काकू?
हो हो तू आई आणि चंद्रकला मागच्या गाडीत बसल्या ना दोघे जणी.
हा काय बोर होऊन राहिले असं नाही दोघीच जणी बसल्या तर.
चंद्रकला होते काय हो बोर, चंद्रकला की बोर नाही होत.
हो ते तर आहे म्हणा, चंद्रकला काकू बोर नाही होत, गोष्टी सांगत असन मागच्या गाडीत.
नाही तर काय मग.
काकू तुमच्या मैत्रिणीचा फोन नाही आला काय, वनिता काकूचा?
आला होता ना, कालच आला होता फोन. येत नाही काय म्हणे शांता, कधी येतं म्हणे. मी म्हटलं येतो बा उद्या, तर ये म्हणे मग मी वाट पाहीन म्हणे.
हा काय पाहू ना, टाइम भेटन तर जाऊ ना तिकडे वनिता काकूच्या घरा इकडे.
जाऊ ना, मागही जाऊ जाऊ म्हणत होतो पण जाणंच नाही झालं. आज पाहू बरं टाइम भेटन तर चाललोच जाऊ. हा चहा गी पिऊन येऊन जाऊ.
हो पाहू ना, टाइम भेटन तर चाललं जाऊ, नाही तर येता येता भेट घेऊन घेऊ मग.
हो.
सूरज, अमोल नाही आला काय? येते ना बाबा, येऊन राहिला तो, मोटरसायकल येते. हा काय तेच तर म्हटलं गाडी दिसून नाही राहिला तर काय झालं म्हटलं, याला येऊन नाही राहिला काय. नाही नाही येते ना येते. त्याला म्हटलं चाल गाडीत असतं, नाही म्हणे मी बाईक आणतो म्हणे. मी म्हटलं पाय बा तू इच्छा. निघाला का निघाच आहे तो घरून? निघाला असं आता, मगानी फोन लावला होता त्याले, तर निघतोच म्हणे 5 मिनिटानं, तर आता तोही आपल्याच मागं असं. असं असं ठीक आहे ना, येऊ दे येऊ दे.
शांताबाई कितीक वेळ बसा लागन इथंच? हा मी तर बसू बसू थकली बा अर्ध्या घंट्यापासून. पाहुणेचा तर ठाव ठिकाण नाही दिसत मले.
बस ना अजून बस अर्धा घंटा होईन कार्यक्रम चालू. हा तसंही म्हणशील तर कुठेही गेल्याबरोबर कार्यक्रम काही चालू नाही होत, बसाच लागते.
हो नाही तर काय, पाय ना प्रीती गायब, आ पोराची आई गायब, हा कुठं गेल्या काय गेल्या तर आपल्याला नेतही नाही.
तर आपल्याला कुठं संग संग वागवून हा त्याच्या पाहुणेला नाही पाहणार काय का आपल्यालाच पाहिन.
मी काय म्हणतो चालतं काय तिकडे जाऊ वनिताबाईच्या घरा इकडे? हा चाल तिकडे जाऊन पाहू. चाल ना तिथं जाऊन बसू आणि कार्यक्रम चालू होईन तेवढ्यात येऊन जाऊ. हा चालतं काय?
नाही हो मग जाऊ ना कार्यक्रम गी झाल्यावर. हा नाही तर काय म्हणून पाय बा इथं आल्या कार्यक्रम आले आणि तिकडे जाऊन बसल्या असं नाही म्हणणार काय आपल्याला. बसले काले आता येईन सगळेजण. हा येतच असन बस.
काय हो शांताबाई बोर होऊन राहिली मी, खरंच सांगतो बा लय बोर होऊन राहिली मी. आली बा शांताबाई, आली तुझी मैत्रीण. इकडे या इकडे इकडे म्हटलं आम्ही. हो हो आली आली.
काय व कितीक वेळ आहे म्हटलं कार्यक्रम चालू आले. हा आम्ही आलो तर बसलोच बसलो बा, कोणी येतही नाही.
होईन ना होईन, पुजारीच तर येवाच आहे, त्याच्यानं टाईम होऊन राहिला, रस्त्यानं हाय म्हणते.
पाय व लवकर या ना पंडित न बी. हा त्याच्यानं थांबा लागून राहिलं नाही.
नाही तर काय, आताच विचारलं मी पोरीच्या आईले तर म्हणे पुजारी सेवाच आहे म्हणे, त्याच्यानं टाईम होऊन राहिला म्हणे, नाही तर आतापर्यंत कार्यक्रम चालू झाला असता म्हणे.
तर बरोबर टाइम सांगून ठेवा ना का ह्या या वेळेस ये जा बा. हा यायचंही काम बरोबर नाही दिसत मला.
सांगितलं होतं त्याले, आणखी एका ठिकाणी गेलता म्हणते, काही वास्तूकचं का काही काम असन तर आता त्याले राहतेस इथं ये जा तिथं ये जा, तर तिकडलं केलं त्यानं पूजा उजा, घराचं वास्तूक होतं तिथं ना, आता तिथचं करून इकडे येऊन राहिला तो.
हा काय हेही लोक बिजी राहते व, यायले पाय बरं यायले कामच राहते ना.
नाही तर काय, तेही लोक खाली बसले काय शांत आहे, त्याच्या मागं कामच राहते. हा मस्त पैसे कमावतेत ना तेही लोक.
नाही तर काय मग.
किती वेळ आहे म्हणते तर मग येवाले? 15 मिनिट आहे म्हणे बा, 15 मिनिटात पोहोचतो म्हणे, तर होईन मग 15 ते 20 मिनिट होतेच.
अर्धा घंटा पकडणं तू, अर्धा घंटा आरामात जाते.
हो हो अर्धा घंटा. मी म्हणत होते शांताबाईले चला म्हणून तिकडे जाऊ तुमच्या घरी, तर शांताबाई म्हणते आताच नाही जाऊ म्हणते, कार्यक्रम घेऊ दे ना मग जाऊ म्हणे, नाही तर काय म्हणून म्हणे का पाय बा कार्यक्रम आले आले आणि तिकडे तिकडे पळते, त्याच्यानं थांबून ठेवलं मला शांताबाईनं.
याले पाहिजे होतं ना, आल्या काऊन नाही?
हेच तर नाही ऐकत माई बहीण, सांगत जा तुमच्या मैत्रिणीले समजावून.
बरं काही नाही होत, कार्यक्रम झाल्यावर जाऊ घरी. हा चालजो शांती आज. हो हो येईन ना, त्या दिवशी येतो येतो म्हटलं येणंच नाही झालं, आज येईन ना. जाऊ ना जाऊ ना, काहून नाही, पहिले कार्यक्रम तर होऊ दे मग जाऊ.
बरं बरं. मेघाचे बाबा, मेघाचे बाबा इकडे या.
बोल ना, काय झालं? काय झालं?
आले ना पंडित, ते पूजाचं सामान गिमान तर आणून ठेवावं. काय तुम्ही बी येऊन बसून गेले. हा एकटी काय काय करू मी? इकडे पाहू का तिकडे पाहू?
काय यार मंगला, तू बी वेळेवरच सांगतो, पहिले काहून नाही सांगितलं? हा, अन तो काय करून राहिला बाबू?
काय करून राहिला म्हणजे सकाळपासून कामच चालू आहे त्याच्या मागं. हा कामच करून राहिला तो, खाली नाही आहे, तिकडे स्वयंपाकाच्या इकडे पाहून राहिला तो.
बरं, काय काय आणायचं आहे मग?
पहा ना ते काय काय लागते तिथं, मला काही तेवढं समजत बी नाही, म्हणून मी तुम्हाला बोलावाले आली. काय काय लागते तिथं?
बाई इकडे ये जा.
मी काय भाऊ?
हो हो.
काय म्हणते गड्या आता मले. वनिताबाई, ते सामान सुमान काढायचं होतं, इथं काय काय लागते ते माहीत नाही मले, पूजेचं सामान आणि ते देवाघेवाचं सामान, तर चला बरं काढून द्या. अमाय काढून बी नाही ठेवलं काय हो? काय हो तू बी वेळेवर सांगतं. आता मला माहीतच नाही आणि मला आठवण बी नाही राहिली. आता ते पंडित आले, ते म्हणते सामान घेऊन या, तर मी म्हटलं आता काय नेऊ काय नाही, त्याच्यानं मग इकडे आली बलावाले. चला बरं मग पटकन चला. बरं चाल काढून देतो. कालच सांगती मले तर संध्याकाळी सगळं सामान काढून नाही ठेवलं असतं काय? हा एका याच्यात. चला ना मग पटकन, आता सगळं सामान सुमान असं एका साईडनंच आहे, काढून ठेवलं आहे मी, पण काय काय आणायला लागते ते नाही माहीत मले त्याच्यानं. तर त्या पुजारीलेच विचारायला पाहिजे होतं काय काय लागते काय काय नाही. हा सांगतेत ना ते लोक बरोबर तर सांगते.
जाऊ द्या ना, चला ना तुम्ही, आता तुम्हाला माहीत आहे तुमच्या घरी दोन दोन तीन तीन लग्न झाले तर. चला बरं.
बरं चाल बा. चला मग मित्रांनो, पुढच्या भागात पाहू मग आपण साक्षगंध. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात. धन्यवाद.